नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहाच्या मालिका एकापेक्षा एक आहेत. तसेच त्यातील कलाकार सुद्धा आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकत असतात. अशातच स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा ही मालिका सध्या रंजक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. या मालिकेत राकेश हाच राजेश असल्याचे सत्य ईश्वरी समोर आणण्यात अर्णवला यश मिळालं आहे. यानंतर या मालिकेच्या चाहत्यासाठी मोठी वाईट बातमी समोर आली आहे आणि या मालिकेतील अभिनेत्रीने एक्झिट घेतली आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. अलीकडेच ईश्वरीच्या आत्याची भूमिका साकारणाऱ्या संजीवनी साठे यांनी ही मालिका सोडली आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत अर्णवच्या आत्याच्या भूमिकेत हा बदल पाहायला मिळणार आहे. सध्या ही मालिका ज्येष्ठ अभिनेत्री स्वाती चिटणीस साकारत आहे. याबद्दलची माहिती इंस्टाग्रामवरून चाहत्यांना दिली आहे. स्वाती यांच्या पात्रावर प्रेक्षकांनी विशेष प्रेम दिले आहे. आता याच जागी कोणती तरी अभिनेत्री हे पात्र साकारणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या अभिनेत्रीच्या एक्झिटनंतर प्रेक्षकांनी नाराजगी व्यक्त केली आहे. ही मालिका बंद करा, आम्हाला आता ही मालिका पाहायची नाही असे प्रेक्षक म्हणत आहेत. तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा ही मालिका पाहताय का? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.